जानेफळात महापुरुषांच्या संयुक्त जयंती निमित्तानं शाहिरांचा जंगी मुकाबला संपन्न. प्रबोधनकारी गीतांनी प्रेक्षक झाले मंत्रमुग्ध. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, संत रोहिदास महाराज, संत सेवालाल महाराज, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई, माता भीमाई यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं जानेफळ येथे दिनांक जानेफळ एक्सप्रेसचे मुख्य संपादक अशोक शेजूळ यांच्या नियोजनात महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका अश्विनी खोब्रागडे, चंद्रपूर व शाहीर संघपाल गवई यांचा आणि इतर शाहिरांचा गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर, तर प्रमुख उपस्थितांमध्ये ठाणेदार अजिनाथ मोरे, सरपंच गजानन तात्या कृपाळ, अंबिका अर्बनचे संस्थापक अध्यक्ष मोहन जीवन धोटे पाटील, माननीय पंचायत समिती गजानन वडणकर, भाजप तालुका ॲडव्होकेट शिव ठाकरे, पत्रकार अमर राऊत, संपादक गजानन दुतोंडे, मनीष मांडगवडे, पत्रकार दत्ता उमाळे, मुख्याध्यापिका सौ मिनल जोहरे, ॲडव्होकेट राजेश दाभाडे, गजानन पऱ्हाड, सरपंच किशोर गव्हाड आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जानेफळ एक्सप्रेसचे निवासी संपादक डॉक्टर कृष्णा हावरे यांनी केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा, गायकांचा आयोजन समितीचे संस्था संपादक अशोक शेजूळ, पत्रकार अंकुश वानखेडे, देवेंद्र पद्मणे, प्रदीप सरदार, सरपंच किशोर इंगळे, शिक्षक संतोष गवई, रामेश्वर मुरुडकर, राजेश सपकाळ यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर झालेल्या गीत गायनामध्ये माननीय अश्विनी खोब्रागडे, चंद्रपूर संघपाल गवई व उपस्थित गायकांनी बहुजन महापुरुषांवरील गीते सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, संजय सुरजुसे, रामेश्वर मुरुडकर यांनी आर्थिक स्वरूपात कौतुक केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते कृष्णा हावरे यांनी, तर आभार प्रदर्शन जानेफळ एक्सप्रेसचे मुख्य संपादक अशोक शेजूळ यांनी केले.